नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया 3 किलो कैरीचं गावरान पद्धतीने लोणचं. घरच्या मसाल्यामध्ये हे लोणचं आपण बनवलेलं आहे. अप्रतिम चवीचं हे लोणचं होतं आणि कशा प्रकारे बनवलं त्याची साहित्यकृती आपण पाहूया. इथं 3 किलो मी आंबे घेतलेले आहेत, म्हणजे कैऱ्या घेतलेल्या आहेत लोणच्याच्या. आणि ह्या पहा हिरव्यागार अशा ताज्या कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. लोणच्याला कैरी घेताना कडक असावी आणि आतल्या बाजूने अशी पांढरी शुभ्र निघणारी असावी, पिवळसर निघणारी कैरी नसावी. जेव्हा पांढरी शुभ्र कैरी लोणच्याची आपण घेतो आतल्या बाजूने अशी कडक व्यवस्थित, त्यावेळेस लोणचं छान होतं आणि भरपूर टिकतं. 3 किलो कैऱ्या स्वच्छ एक दिवस पाण्यामध्ये भिजत घातल्या, त्याचा चीक आणि पूर्णपणे जो कचरा धूळ असते तो काढून घेतली, फोडी करून घेतल्या आणि एका टबामध्ये आपण लोणचं मिक्स करूया. कैरीला छान असं पाव किलो मी खडे मीठ लावलं आणि 100 ग्रॅम हळद लावली. हे पहा, हळद पावडर 100 ग्रॅम आणि पाव किलो खडे मीठ लावलेलं आहे मी. आणि हे पूर्णपणे असं हाताच्या साह्याने आपल्याला प्रत्येक फोडीला हे लावून घ्यायचं आहे. जे आपण मीठ आणि हळद आहे ही प्रत्येक फोडीला लागायला पाहिजे. भांडं मोठं घ्या आणि मोठ्या भांड्यामध्ये असं व्यवस्थित असं लोणचं हे आपण पसरून घ्यायचं कैरी आणि छान असं लावून घ्यायचं हळद मीठ आपल्याला. आता हे लावलेलं हळद मीठ आपण एका टोपलीमध्ये मी काढून घेतलं आहे लोणचं. हे पहा कैरी, जाळीची टोपली किंवा जाळीची चाळण घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये ही कैरी काढून घ्या. बरं, हे कशासाठी, तर आपण जेव्हा चाळणीमध्ये ह्या पूर्ण कैऱ्या काढून घेतो तेव्हा त्याचं जे पाणी असतं ते पाणी पूर्णपणे निथळून जायला पाहिजे. म्हणजे ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या चांगल्या कोरड्या खडखडीत आपल्याला करून घ्यायच्या आहेत. जे पाणी निथळून जातं ते पाणी आपल्याला घ्यायचं नाही, पाणी ओतून टाकून द्यायचं. आणि हे पहा अशा प्रकारे चांगली कोरडी अशी कैरी आपल्याला करून घ्यायची आणि कैरी मऊसर, हे पहा अशी मऊ व्हायला पाहिजे. आणि मग आपण ही कैरी आता लोणच्यासाठी तयार आहे. एक दिवस मी या टोपलीमध्ये कैरी ठेवली होती हळद मीठ लावून, त्याचं पूर्णपणे पाणी काढून घेतलं आणि आता आपण मसाले मिक्स करून घेऊया. 300 ग्रॅम मोहरीची डाळ इथं मी घेतलेली आहे. मोहरीची डाळ किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे उपलब्ध असते. ही जी डाळ आहे ही चांगली खरपूस भाजून नाही घ्यायची आपल्याला, मुठीला गरम डाळ लागली की आपण काढून घ्यायची आहे. हे पहा, एका पसरट भांड्यामध्ये किंवा पसरट कढईमध्ये डाळ घ्यायची आणि मंद गॅसवरती ही आपल्याला परतून घ्यायची. मुठीला गरम लागली की ही डाळ आपण काढून घ्यायची. 20 ग्रॅम मेथी दाणे मी घेतलेले आहेत. हे पहा, मेथी दाणे जास्ती आपल्याला गरम करायचे नाही आहेत. जर मेथी दाणे जास्ती गरम केले किंवा असे परतलेत तुम्ही तर कडवट होतात आणि लोणच्याला कडसर चव येते. त्याच्यासाठी 20 ग्रॅम मेथी दाणे थोडेसे हाताला गरम लागले की आपण काढून घेऊया.
50 ग्रॅम जिरे घेतलेलं आहे मी आणि हे जिरेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं जिरे भाजायचं नाही. हे प्रत्येक जिन्नस जे आपण लोणच्याच्या मसाल्याला घेतो आहोत ते फक्त मुठीला गरम लागले की आपण काढून घ्यायचे. थोडक्यात म्हणजे त्याचे जे आपल्याला ओलसरपणा असतो तो काढून घ्यायचा आणि हे मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. बडीशेप 50 ग्रॅम घेतली आणि ही बडीशेपही आपल्याला भाजून घ्यायची, गरम करून घ्यायची. मुठीला गरम लागली की आपण काढून घेऊया. 30 ग्रॅम मिरी दाणे घेतलेले आहेत. आता हा जो मसाला आहे हा 3 किलो कैरीच्या लोणच्याचा मसाला मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्हाला 1 किलो कैरीचं लोणचं करायचं असेल तर या मसाल्यामध्ये थोडंसं प्रमाण या मसाल्याचं कमी करा आणि 1 किलोसाठी तुम्ही हा मसाला करू शकता. 30 ग्रॅम मिरी दाणे, 50 ग्रॅम बडीशेप, 50 ग्रॅम जिरं घेतलं आपण. 10 ग्रॅम खडे हिंग घेतलेला आहे मी. हा खडे हिंगही आपल्याला गरम करून घ्यायचा. थोडासा खलबत्त्यामध्ये हा हिंग मी कुटून घेतला आणि आता हा हिंगही आपल्याला थोडा गरम करायचा आणि ह्या मसाल्यामध्ये घ्यायचा आहे. हे पहा, आता हे मसाले आपण मिक्सरला लावून घेऊया. अर्धा लिटर मी तेल घेतलेलं आहे. हे रिफाईंड तेल आहे. कोणत्याही प्रकारचं तेल घ्या तुम्ही, पण रिफाईंड तेल असावं, तेलाला कुठला वास नसू नये. छान असं धूर येईपर्यंत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आणि थंड करायला ठेवून द्यायचं. 3 किलो लोणच्यासाठी अर्धा लिटर तेल भरपूर होतं. मिक्सरला हा मसाला लावायचा आपल्याला, याची पावडर करून घ्यायची. हे पहा, घरच्या मसाल्यामध्ये जेव्हा आपण लोणचं तयार करतो तुम्ही एकदा करून पहा आणि त्याची चव घेऊन पहा. अप्रतिम चवीचं लोणचं होतं. विकतच्या मसाल्यापेक्षा घरच्या मसाल्याला चव फार छान येते आणि लोणचंही चवीचं फार छान होतं. मोहरीमध्ये हा पावडर मसाला आपल्याला घालायचा आणि सगळा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथं 50 ग्रॅम मी तिखट मिरची पावडर घेतली आणि 50 ग्रॅम मी कलरची मिरची पावडर घेतली. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे हे मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 50 ग्रॅम तिखट मिरची पावडर, 50 ग्रॅम कलरची मिरची पावडर, मोहरी, बाकीचा मसाला आपण केलेला तो घेतला. 200 ग्रॅम मी पिठी साखर घेतली आणि 50 ग्रॅम बारीक मीठ घेतलं. पिठी साखरेच्या ऐवजी इथं तुम्ही गूळही घेऊ शकता. गूळ किसून घ्यायचा. 200 ते 250 ग्रॅम गूळ घ्या आणि गुळातही हे लोणचं चवीला छान लागतं. साखर घ्याल तेव्हा त्या साखरेची पिठी साखर करा. 250 ग्रॅम साखर 3 किलो कैरीसाठी आपल्याला पाहिजे आणि 50 ग्रॅम बारीक मीठ घ्यायचे. ज्यावेळेस आपण खडे मीठ पाव किलो वापरलं त्या खडे मिठाचं पाणी झालं आणि पाण्याबरोबर मीठ थोडंसं जातं म्हणून वरून आपल्याला पुन्हा एकदा बारीक मीठ घ्यायचे आणि हे सगळे मसाले एकसारखे आपल्याला झाऱ्याच्या किंवा उलटण्याच्या साह्याने एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मोठं असं पसरट एखादं भांडं घ्यायचं आणि त्या पसरट भांड्यामध्ये हे लोणचं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पहा किती छान लोणचं आपलं दिसत आहे. घरच्या मसाल्यामध्ये आपण केलं आहे. अप्रतिम चवीचं लोणचं तर झालंच आहे, पण पाहताना सुद्धा तोंडाला आपल्या पाणी सुटत आहे.
हात लावायचं नाही आपल्या लोणच्याला, अगदी उलटण्याच्या साह्याने किंवा झाराच्या साह्याने एकसारखं करून घ्यायचं. आता जे अर्धा लिटर तेल मी गरम करून घेतलं होतं ते तेल पूर्णपणे थंड होऊन दिलं मी. गरम तेलामध्ये लोणचं मिक्स करू नका, नाही तर लोणच्याला बुरशी येते. ते तेल मी घेतलेलं आहे, त्यातलं एक वाटीभर तेल मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि हे तेल घेऊन पुन्हा एकदा हे सगळं आपण एकसारखं मिक्स करूया. हे पहा, हात लावायचं नाही. जर हात आपण ह्या लोणच्याला लावला किंवा हाताने लोणचं मिक्स केलं तर आपला हात ओलसर असतो किंवा मग हाताला काही खरकटं वगैरे काही लागलेलं असतं, तर अशा वेळेला लोणच्याला जर ते लागलं तर त्याला बुरशी येऊ शकते. म्हणून काय करायचं, उलटण्याच्या किंवा एखाद्या झाऱ्याच्या साह्याने एकसारखं हे लोणचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं जे लोणचं आहे हे 2 दिवसासाठी झाकून आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. कशासाठी, तर पूर्णपणे हा जो मसाला आहे या मसाल्यामध्ये हे लोणचं छान मुरायला पाहिजे आपलं. आणि ज्यावेळेस मसाल्यामध्ये लोणचं मुरतं तेव्हा त्याची चव इतकी सुंदर लागते. अशा प्रकारे तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीचं लोणचं होतं हे. मी जसं तुम्हाला प्रमाण सांगितलं, 3 किलो कैरीचं प्रमाण मी सांगितलेलं आहे, पण तुम्हाला 1 किलो, 2 किलो, अगदी 5 किलो जरी कैरीचं तुम्ही लोणचं केलं तरी प्रमाण कमी जास्ती करून तुम्ही आहे ह्या मसाल्यामध्ये लोणचं करू शकता. हे पहा, दाखवते मी तुम्हाला कसं छान एकदम लाल बुंद आपलं लोणचं झालेलं आहे. जो लाल कलर, लाल मिरची पावडर आपण वापरलेली आहे त्या मिरची पावडरचा कलर फार छान ह्या लोणच्याला आपल्या आलेला आहे. या ठिकाणी जर तुम्हाला मोहरीचं तेल आवडत असेल तर थोडं मोहरीचं तेलही तुम्ही एक अर्धा लिटर मोहरीचं तेल आणा, कडकडीत गरम करा वाफ येईपर्यंत, थंड करा आणि लोणच्याला वापरा. लोणचं टिकायलाही छान जातं आणि चवीलाही छान लागतं. माझ्याकडे आज मोहरीचं तेल नाही आहे, त्याच्यामुळे मी रिफाईंड तेलाचा इथं वापर केलेला आहे. मोहरीच्या तेलामध्ये किंवा तिळाच्या तेलामध्ये जेव्हा आपण लोणचं करतो अगदी विकतच्या लोणच्यासारखं त्याची चव लागते आणि फार छान लोणचं होतं आणि टिकतंही फार छान. अगदी फ्रीजमध्ये ठेवायची त्याला गरज पडत नाही, अगदी वरच्यावर लोणचं वर्षभर म्हणलं तरी टिकून राहतं. जारमध्ये हे लोणचं आता आपण भरून घेऊया. 2 दिवस मी झाकून हे लोणचं एका साईडला ठेवलं होतं आणि झाकलेलं लोणचं मी झाकण काढलं आणि आता जारमध्ये भरून घेते. हे पहा, पूर्णपणे असे हे जार भरायचे आपल्याला आणि जार भरले की ह्या जारमध्येही हे लोणचं 8 ते 10 दिवस मुरायला लागतात. जे आपण साखर मीठ जे घातलेले आहे त्याचं पूर्ण पाणी होतं, तेल सुटतं लोणच्याला आपल्या आणि मग ते छान असं मुरलं जातं आणि खाण्यासाठी लोणचं तयार होतं. वरच्या बाजूने मी खडे मीठ टाकलं, थोडीशी 1 चमचा साखर टाकली आणि जे तेल मी 1 वाटी बाजूला ठेवलं होतं त्यातलं थोडं थोडं तेल मी या बरणीमध्ये वरच्या साईडने ओतलेलं आहे. आता या 2 बरण्या मी भरून घेतलेल्या आहेत, पण बाकीच्या बरण्या मी पुन्हा नंतर भरणार आहे. आता व्हिडिओ काढण्यासाठी ह्या अर्धा अर्धा किलोचे 2 जार भरून घेतलेत मी. आणि अशा प्रकारे लोणचं करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.